नमस्कार, Satark Maharashtra या क्राईम रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी रेखा भेगडे. दिवसाढवळ्या अपहरण करून कंत्राटदाराकडून उकळली 18,50,000 रुपयाची खंडणी, बंदुकीच्या धाकावर ठेवले ओलीत. याबद्दल मिळालेली सविस्तर माहिती अशी. बंदुकीच्या धाकावर सिव्हिल कंत्राटदाराचे अपहरण करून तब्बल 18,50,000 रुपयांची खंडणी उकळण्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दुपारी घडली. Rajura येथील सिव्हिल कंत्राटदार शैलेश काहिलकर हे गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी आपली कार सर्व्हिसिंगसाठी मोरवा येथील शोरूममध्ये गेले होते. यावेळी एक अनोळखी व्यक्तीने फोन करून भेटायचे आहे, कुठे भेटू अशी विचारणा केली. आपण Chandrapur येथील शोरूममध्ये असल्याचे काहिलकर यांनी सांगितले. 4:30 वाजताच्या दरम्यान दोघेजण तेथे पोहोचले. काहींनी विश्वासात घेत गाडीत बसण्यास सांगितले. यानंतर काही अंतरावर जाताच दोघांनी अचानक बंदूक काढत काहिलकर यांच्यावर रोखले आणि पैशांची मागणी केली. घाबरलेल्या अवस्थेत काहिलकर यांनी आपल्याकडे सध्या पैसे नसल्याचे सांगितले. आरोपींनी बंदुकीचा धाक दाखवत मारण्याची धमकी दिली. काहिलकर यांना मध्यरात्री घेऊन गेले. भीतीपोटी काहिलकर यांनी 18,50,000 रुपये दिल्यानंतर ते यावेळेस पसार झाले आहेत. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.